एका जुन्या मराठी चित्रपटातलं गाणं मला आठवतंय, उघडदार देवा आता उघडदार देवा. आणि त्यातली एक ओळ छान आहे, पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मणी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची. आणि दुसरी एक ओळ आहे, स्वार्थ जणू भिंतीवरचा आरसा बिलोरी, आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी. उघडदार देवा आता उघडदार देवा, यातला देवा हा जो शब्द आहे ना तो देवेंद्र फडणवीसांच्यासाठी मी वापरतोय. आणि उघडदार देवा म्हणताना कोणती कृपा करावी म्हणून म्हणत नाही आहे, कारण हे जगजाहीर आहे की देवेंद्र फडणवीसांनी माझ्या आयुष्यात दोन वेळेला मोठी मदत केली आहे. एक वडिलांवर हल्ला झाला तेव्हा आणि दुसरं चॅनल हॅक झालं तेव्हा मोठी मदत केलेली आहे, दोन वेळेला केलेली आहे. त्यामुळं त्या मदतीच्या ओझ्याखाली मी आहेच आहे, काय निसंकोचपणे आहे, त्याला काय लाजायचं कारण काय. आणि देवेंद्र फडणवीसांना समर्थन करताना त्या ओझ्यामुळे नाही करत आहे, ते माझ्या मनातलं भावना म्हणून करतोय. कारण यूट्यूब चॅनल Analyser हे सुशील कुलकर्णींचं आहे, कुण्या मालकाचं कोणीतरी फार मोठी गुंतवणूक करून स्थापन केलेलं आणि जगाच्या कल्याणा जागृती करणे वगैरे वगैरे काही हेतू नाहीये. आपल्या मनातल्या भावना आपल्या समविचारी लोकांच्या पर्यंत पोहोचाव्यात यासाठी हे सुरू केलेलं आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांचं समर्थन करताना मला काही शंका वाटणार नाही, पण आज फडणवीसांचं समर्थन करणार नाही आहे, अजिबात नाही. मी देवेंद्र फडणवीसांना उघडदार देवा आता उघडदार देवा अशी हाक घालायला आलो. आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी, हे लक्षात ठेवा. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे मणी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची हा एक प्रश्न आहे. डोळे मिटून पिणारी दूध पिणारी मांजराची जात आपल्याला कोणी पाहत नाही असं वाटतं, पण त्याला पाहत असते. देवेंद्र फडणवीसजी उर्फ देवा भाऊ आपल्या पक्षात अशा डोळे मिटून दूध चोरणाऱ्या मांजरांची संख्या वाढलेली आहे. आता दार उघडा आणि या मांजराला बाहेर हकला, अन्यथा घरात कोंडलेलं मांजर काही विशिष्ट वेळेपर्यंत लपून लपून राहतं आणि आपल्यावर हल्ला होणारच आहे हे लक्षात आल्यावर ते समोरच्या माणसाच्या थेट नरडीचा घोट घेत असतं, हे विसरू नये. मांजराची ही प्रवृत्ती विसरू नये. म्हणून काही लोकांच्या वरती कारवाई करण्याची अथवा त्यांना धडा शिकवण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. कोणी हाजी अराफत नावाचा तुमचा कार्यकर्ता, याच्या भाषेविषयी, याच्या बोलण्याविषयी काय बोलावं? भाजपचेच आमदार Nitesh Rane यांच्यावरती टीका करताना हा हाजी अराफत अशा काही कुरापत करतो. हा हाजी अराफतच्या ऐवजी पाजी कुरापत असं त्याचं नाव असावं अशी स्थिती येते. आणि तो जे बोलतो ते घाणेरडं आहे, वाईट आहे, सहन करण्यापलीकडचं आहे. ते ऐका.
डेढ़ मीटर का कपड़े में पूरे कपड़े बनते हैं उसके. तो हम सोचना चाहिए, मेरा बेटा जिसकी चड्डी उतनी बड़ी तो उसके उसके पैंट है, तो उसने सोचना चाहिए, डेढ़ फुट का आदमी, बटला डेनी, छोटी बुल्ली का बच्चा, जितना है तेरी औकात है उतनी बात करना भाई. तू एक गली का आमदार और तू बातें कर रहा है देश भर की, बोलता क्या मैं हिंदुओं का गब्बर हूँ? अरे गब्बर नहीं, तू गोबर है. और गोबर भी बहुत बड़ी बात है, तो उसके वो गोबर के बिना वो गू है. गोबर तो बहुत बड़ी बात है, गोबर अगर बन जाता तो भी चलता, कम से कम लिपने के लिए आंगन में काम में आता. तू गोबर आंगन में लिखने लायक का भी नहीं है, तू गू है. और गू भी बनना है तो क्वालिटी वाला गू बन जा, गाय का गू बन भाई, तू कुत्ते का गू गू बन रहा है. ये सब बात करके किसी के धर्म के बारे में करना, किसी भी धर्म में आज तुमने कभी भी मुस्लिम समाज का कोई भी धर्मगुरु, कोई भी मौलाना, कोई भी पीर आज तक के श्री राम के बारे में कभी कोई गलत अल्फाज सुने? श्री राम जी की कभी शादी हुई थी, सीता जी की कभी शादी हुई थी, उनकी कितनी उम्र थी, ऐसा कभी किसी ने सुनता?
ऐकलं? या अशा माणसांना आपल्या घराचं दार तात्काळ उघडून त्याच्या या भागावर मागच्या लत्ताप्रहार करून बाहेर काढलं पाहिजे असं माझं मत आहे. काढणार नसाल हरकत नाही, पार्टी तुमची, निर्णय तुमचा, सर आहे आपका, मर्जी आपकी. मला यात फारसं बोलायचं नाही, पण आपल्या आमदाराच्या विरोधात अशा स्वरूपाची भाषा वापरणारा, भाजपच्या धोरणांच्या विरोधात बोलणारा भाजपचा माणूस कसा असू शकतो? या हाजी अराफतवर कारवाई व्हायला पाहिजे. अहो काय काय भाषा वापरतो, गब्बर नहीं गोबर है, छोटी, अजून काय, हा हे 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 कुठे ही वापरायची भाषा असते का? ठीक आहे देवेंद्रजी, ही अशी माणसं खूप आहेत ज्यांच्यावरती आपण कारवाई का करत नाही तसा प्रश्न पडलाय. एक ते मुंबऱ्याचं होते, काय नाव गाराडोळ्याचे नेते ते, पटकन नाव पण आठवत नाही अशी स्थिती आणि घ्यायला पण नको वाटते अशी, आव्हाड. त्या जितेंद्र आव्हाडांच्या कारवाया किती वाढल्यात? खोटे ट्विट, अफवा पसरवणे, शेतकऱ्यांच्या विषयात केलेलं ट्विट तर भयंकर आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा भ्रांती निर्माण होऊ शकते, नैराश्य येऊ शकतं. असे ट्विट करून केवळ छत्रपती संभाजीनगरच्या एका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होतो.
आव्हाडांच्या वरती विनयभंगाचा गुन्हा दाखल होतो, आव्हाडांच्या वरती मारहाणीचा गुन्हा दाखल होतो, आव्हाडांच्या वरती करमुसेचा गुन्हा दाखल होतो, आव्हाडांच्या वरती अजून कुठले गुन्हे दाखल होतात. आव्हाड किमान घंटाभर तरी जेलमध्ये गेले असते, समाधान वाटलं असतं गुन्हे दाखल करणाऱ्यांना. आम्हाला काय करायचंय, गेला काय राहिला काय. पण आव्हाडांना कोण वाचवताय हे समजलं पाहिजे देवेंद्रजी. म्हणून विनंती करतोय, उघडदार देवा आता त्या जेलचं आणि घाला यांना आत. एक बाहेर काढायला आणि एक आत घालायला अशी विनंती करावी लागेल. उघडदार देवा आता, उघडदार देवा. देवा, अजून बऱ्याच गोष्टी आहेत. स्वप्ना पाटकर, ज्या स्वप्ना पाटकरांनी जीवावर उदार होऊन आपल्यासोबत झालेला अन्याय समोर आणला आणि त्या अन्यायाच्या समोर आणण्यामुळं पत्राचाळचं प्रकरण बाहेर आलं, अनेक लफडे बाहेर आले, कोविड सेंटरमधला घोटाळा बाहेर आला, संजय राऊतांनी किती खाल्लंय ते लक्षात आलं, संजय राऊत आत गेले. त्या स्वप्ना पाटकरला तक्रार करावी लागते की माझ्यावर रेप थ्रेट होतोय आणि मृत्यूची देखील भीती दाखवली जाते. पत्र दाखवतोय, बघून घ्या. स्वप्ना पाटकरने स्वतः आरोप केलाय. उघडदार देवा आता, उघडदार देवा, स्वप्ना पाटकरला सुरक्षा देण्यासाठी दार उघडा आणि या असल्या माणसांवरती कारवाई करा. हो, सामनामध्ये संजय राऊत जाहीरपणे दंगली घडाव्यात, महाराष्ट्र पेटावा अशी अपेक्षा व्यक्त करतात, तर शिवसेनेचा एक माजी खासदार, कायम आता माजीच राहणार आहे, चंद्रकांत खैरे स्वतः दंगली का होत नाही असं म्हणतो. ऐका,
कुठल्याही गावात एखादा पुतळा शिवाजी महाराजांचा असो, आंबेडकरांचा असो, कोणाचा असो, जर तो जर त्या पुतळ्याला कोणी विघ्न संतोष लोकांनी काही केलं तर दंगली होतात मोठ्या. आज इतका मोठा पुतळा त्या ठिकाणी पडला, मला हे समजत नाही या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात दंगली का होत नाही? झाल्या पाहिजे.
ऐकलं देवा भाऊ, तरीही यांच्यावर कोणती कारवाई होत नाही. मग सामान्य माणसाचा धीर सुटू लागतो. हरणीचे पाडस व्याघ्रे धरी येले मजलागी झाले तैसे आता, अशी सामान्य माणसांची अवस्था होते. म्हणूनच या अशा माणसांवर कारवाई करणं आवश्यक आहे. उघडदार देवा आता, उघडदार देवा. नमस्कार.